Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कृष्णा आणि दुष्यंत दोघेही इकडे गाडीमध्ये बसून चाललेले असतात. तेव्हा दुष्यंतने गाडीमध्ये खूप मोठमोठ्याने गाणी लावून दिलेली असतात आणि ही कृष्णा जी आहे ती आता ह्या दुष्यंतला बोलते की अहो, तुम्ही इतकी कशी गाणी ही मोठमोठ्याने लावलीत? तेव्हा दुष्यंत काही बोलायला तयार नसतो, तो गाडी चालवत असतो. दुसरीकडे गौतमी जी आहे ती खूप चिडचिड करत असते, कारण गौतमी बोलते की मी सकाळपासून डीला कॉल करते, तो कॉल उचलायला सुद्धा तयार नाही आहे. तेव्हा आता तिची मैत्रीण बोलते की अगं, फोनची जी काही बॅटरी आहे ती डिस्चार्ज असेल, त्यामुळे फोन नसेल लागत. तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की अगं, तसं काही नाहीच आहे, तिकडे लाईट आहे, तिकडे फोनची बॅटरी जी आहे ती डिस्चार्ज झाली नसेल. तेव्हा आता इकडे तिची मैत्रीण बोलते की अगं, त्याची आई इलेक्शनला उभी राहिलेली आहे, त्यामुळे तो कशा तरी कामामध्ये बिझी असेल, तू एवढं टेन्शन कशाला घेतेस, असं पण इकडे ही ती गौतमीची मैत्रीण जी आहे ती गौतमीला सांगत असते. तेव्हा गौतमी बोलते की त्याला कळायला नको का आपली गौतमी कॉलची वाट बघत असेल, आपण तिला एखादा कॉल करावा असं त्याला समजत नाही का, असं गौतमी ही तिच्या मैत्रिणीला बोलते. मध्ये इकडे आता ही गौतमीची मैत्रीण बोलते की अगं, तू त्याला प्रपोज केलेलं आहे, हॉटेलचं बिलसुद्धा सर्व दुष्यंतने भरलेलं आहे, हे तू विसरलीस का? तेव्हा गौतमी बोलते की काही मुलं अशी असतात की मुलींना इम्प्रेस करण्यासाठी स्वतःची लायकी दाखवत नाही समोर, अशी काही मुलं जगामध्ये खूप आहेत, असं गौतमी ही तिच्या मैत्रिणीला सांगत असते आणि बोलते की मंजू, हा डी जर त्या कॅटेगरीतला असला तर काय करायचं? तेव्हा मंजू लगेच बोलते की अगं, ज्याच्या प्रेमात पडली त्याच्यावरच तुझा विश्वास नाही का? तेव्हा गौतमी बोलते की आयुष्यामध्ये पैसा खूप महत्त्वाचा आहे, विश्वास काय ब्रेडला लावून खायचा आहे की काय? वाटलं होतं मला की हा फंड उभा करेल, याचं ॲग्रीमेंट करेल, परंतु कसलं काय, असं पण इकडे ही जी काही आपली गौतमी जी आहे ती या मंजूला सांगत असते आणि बोलते की मी त्याला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलेला आहे आणि खूप मोठी रिस्क मी घेत आहे, असं पण गौतमी ही मंजूला सांगते. तर मंजू बोलते की अगं, तू तर खोट्या प्रेमाची रिस्क घेते आणि हे सर्व मी फक्त 25 कोटी रुपयांसाठी मॅनेज करते, असं पण इकडे गौतमी ही मंजूला बोलते आणि त्या इलेक्शनच्या नादामध्ये तो चक्क मला विसरलास, असं पण ही गौतमी ही मंजूला बोलत असते आणि बोलते की त्याने मला एखादा कॉल तरी करायला हवा होता का, त्याने कॉल केला नाही मला एखादा, असं पण ही जी गौतमी जी आहे ती मंजूला सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुष्यंत आणि कृष्णा हे दोघेही इकडे गाडीमधून जेव्हा चाललेले असतात तेव्हा काही गुंड जी आहे ती गाड्यामध्येच उभ्या करून रस्ता अडवतात. कृष्णा एका व्यक्तीला आवाज देऊन बोलावते आणि बोलते की तुम्ही असा रस्ता का अडवलाय? तेव्हा तो व्यक्ती बोलतो की अहो, नदीला पूर आलेला आहे, त्यामुळे आम्ही असा रस्ता अडवलाय. आता तर इकडे दुष्यंत बोलतो की आता काय करायचं, रस्ता तर इथे अडवलाय, आता कसं जायचं पुढे, असं पण इकडे दुष्यंत कृष्णाला बोलत असतो. तेव्हा आता दुष्यंत हा दुसऱ्या बाजूने गाडी वळून दुसऱ्या दिशेने घेऊ लागतो.
कृष्णा ही दुष्यंतला विचारते की तुम्ही काय करताय? तेव्हा दुष्यंत गाडी वळून तेथून निघून जातो. आता कृष्णा ही गाडीमध्ये असते. कृष्णा ही दुष्यंतला बोलते की अहो बुंगाट पाहुणं, तुम्ही गाडी नेमकं कुठे घालता? झापडवाडी तर मागे राहिली, आपल्याला पाठीमागे जायचं नाही आहे, डॉक्टरलाच घेऊन जायचं आहे पाठीमागे. तेव्हा दुष्यंत बोलतो की थोडंसं समोरच्या माणसाचं ऐक ना. तेव्हा कृष्णा लगेच बोलतो की अहो असं काय करता तुम्ही, डॉक्टरांना घेऊन जायचं आहे आपल्याला. दुष्यंत बोलतो की मी मोबाईलला सर्च केलं, आपण दुसऱ्या शॉर्टकट रस्त्याने जाऊ झापडवाडीला, असं दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. ह्या टेक्नॉलॉजीच्या जीवावर माणूस जंगलापर्यंत पोहोचलाय असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो. फक्त आपण ह्या रूटने चाललेलो आहे, तिकडे आपण लवकर पोहोचेल, असं पण दुष्यंत या कृष्णाला बोलतो आणि गाडी चालू लागतो. त्यानंतर इकडे कृष्णा बोलते की बुंगाट पाहुणं, तुम्ही मला बरोबर त्या झापडवाडीत घेऊन जाताल ना, नाहीतर दुसऱ्याच गावात घेऊन जाताल, असं कृष्णा ही दुष्यंतला बोलते आणि पुन्हा लगेच बोलते की अहो बुंगाट पाहुणं, पिक्चरमध्ये कसं किडनॅप करतात तसं मला तुम्ही किडनॅप तर करणार नाही ना, असं कृष्णा ही दुष्यंतला जेव्हा बोलते तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की मला काय करायचं तुला किडनॅप करून. तेव्हा कृष्णा बोलते की अहो तुम्ही लई स्वतःला शहाणं समजू नका, मला तर खूप भीती वाटते, असं पण ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता कृष्णा ही दुष्यंतला बोलते की आपल्याला तर तिकडे जायचं आहे आणि तुम्ही गाडीच नेमकं इकडे का घातली मला तेच काही समजेना, असंही कृष्णा दुष्यंतला बोलते. आता माझं काय होईल तेच मला सांगता येत नाही, देवी आई लक्ष राहू दे गं माझ्यावर, असं पण आपली कृष्णा देवी मातेसमोर हात जोडते आणि देवी मातेसमोर बोलत असते. तर दुसरीकडे आता दुष्यंत बोलतो की तुझा विश्वास कसा नाही गं माझ्यावर, थोडी इडियट मुलगी. दुष्यंत खूप गाडी फास्ट चालवत असतो तेव्हा कृष्णा खूप घाबरलेली असते. ती बोलते की गाडी थोडीशी हळूहळू चाला. तर दुसरीकडे बायजाबाई जी आहे ती ह्या आपल्या दुष्यंतला कॉल करत असते, परंतु त्याचा कॉल जो आहे तो लागत नसतो. आता बायजाबाई आपल्या मनाशी बोलते की याचा कॉल का लागत नाही. त्यावेळेस इकडे बायजाबाई पुन्हा सारखा सारखा या दुष्यंतला कॉल करत असते. त्यानंतर आता इकडे बायजाबाई इकडे सख्याला आवाज देतात आणि सख्या तिथे येतो तेव्हा बायजाबाई बोलतात की दलपत भाऊजींना मी बोलावलं म्हणून एवढा निरोप दे. आता सख्या लगेच तिथून जातो. इकडे काका जे आहे ते इकडे बायजाबाईकडे येतात आणि बोलतात की बोला ना. तेव्हा बायजाबाई बोलते की दलपत भाऊजी दुष्यंतचा फोन लागत नाही आहे, ते तीच गाव जवळच्या नदी जवळच्या पुलावरून खूप पाणी गेलेलं आहे अशी मला बातमी पोचली. दुष्यंत तर तिथे पोचलेला आहे. तेव्हा आता इकडे काका बोलतात की मी जेवण करतो आणि मग बघतो. बायजाबाई बोलते की काय काय बोलले तुम्ही? तेव्हा काका लगेच बोलतात की बरं थांबा मी लगेच जाऊन बघतो, असं म्हणत काका तिथून जातात. आता बायजाबाई लगेच देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी आई माझ्या मुलावर लक्ष असू दे ग, असं बायजाबाई देवी मातेसमोर हात जोडत प्रार्थना करत असते. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसून चाललेला असतो. गाडीमध्ये खूप मोठमोठ्याने गाणी प्ले करून दिलेली असतात. इकडे कृष्णा आपल्या मनाशी बोलते की याला तर काहीच कळत नाही आहे, याला कसलंच काही वाटत नाही आहे, हा गाणे लावून चाललाय, मला खूप टेन्शन आले, असंही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. नंतर कृष्णा ही पुन्हा या दुष्यंतला बोलते की बुंगाट पाहुणं, हा रोड जो आहे तो झापडवाडीला जात नाही आहे, तुम्ही का माझं ऐकत नाही आहे? तेव्हा आता इकडे दुष्यंत बोलतो की तुला नाही माहीत, हाच रोड जातोय झापडवाडीला. त्यानंतर आता इकडे हा दुष्यंत बोलतो की मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा कृष्णा बोलते की अहो प्लीज तुम्ही माझं ऐका, गाडी पाठीमागे घ्या. तेव्हा दुष्यंत त्या कृष्णाला गप्प बस असं बोलतो आणि तोंडातून एक शब्दसुद्धा काढायचा नाही असंही बजावून सांगतो. त्यानंतर दुष्यंत त्या गाडी चालवत असताना ही कृष्णा मोठमोठ्याने ओरडते, गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा. तेव्हा दुष्यंत लगेच खूप घाईघाई गाडी थांबवतो आणि बोलतो की काय झालं? तेव्हा कृष्णा बोलते की मला थोडी भूक लागली आहे, आपण जेवण करूयात. तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं तू काय बावट आहेस की काय, असं कुणी भूक लागली म्हणून गाडी थांबवायला सांगत असतं का? नंतर कृष्णा बोलते की आता मला तुमच्याबरोबर वाद घालायचा नाही, मी आता खाली जाते आणि जेवण करून येते. तेव्हा मात्र दुष्यंत बोलतो की खाली कशासाठी जातेस तू जेवायला, इथे जेव ना गाडीत. तेव्हा कृष्णा बोलते की अहो मी जेवण करत असताना तुमच्या गाडीत जर थोडं अन्न सांडलं तर तुम्ही मला गाडीच्या खाली उतरून देताल जेवता जेवता, त्यामुळे मी खालीच जाते आणि जेवण करते असं कृष्णाही दुष्यंतला बोलते. आता ह्या कृष्णाला तो दरवाजा उघडत नसतो. आता दुष्यंत तो दरवाजा उघडतो आणि ही कृष्णा खाली उतरते. त्यानंतर आता ह्या कृष्णाच्या हातात जे काही छोटंसं बकरू असतं त्याला ती डिक्कीमध्ये ठेवलेली असते आणि ती त्याच्याजवळ जाते आणि बोलते की मी दोन घास खाऊन येते बरं का. तेव्हा आता इकडे कृष्ण ही पुन्हा या आपल्या दुष्यंतला बोलते की दोन घास खाऊन घ्यायचे का तुम्हाला? तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, मला नाही खायचे. तेव्हा कृष्णा बोलते की मी तुम्हाला मागच्या वेळेससुद्धा विचारलं होतं की तुम्ही दोन घास खाणार का? तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही नाही, मला नाही खायचे तुझ्याबरोबर दोन घास, माझा टिफिन आहे माझ्याकडे, हे बघ माझा टिफिन, इलेक्ट्रिक टिफिन आहे माझा. नंतर दुष्यंत बोलतो की मी इथेच माझ्या गाडीत जेवणार, तू बस मातीत तिकडे खात. तेव्हा कृष्णा बोलते की बरं बरं मी मातीतच खाते, शेवटी मला माझी मातीच प्यारी, असंही कृष्णा या दुष्यंतला बोलते आणि ती तिकडे जेवायला खाली जाऊन बसते. तेव्हा आता दुष्यंत बोलतो की आता बघ माझं जेवण कसं गरमागरम होतंय. तेव्हा आता इकडे ही कृष्णा जेवण करत असते तर दुष्यंत हळूच वळून बघत असतो. आता भटूक बाबाच्या तिथे आढळराव आलेले असतात आणि आढळराव जे आहे ते आता सर्व माणसांना बघतात. तेव्हा आता ह्या भटूक बाबाच्या समोर जी काही माणसे बसलेली असतात ती सर्व उठून बाहेर निघून जातात. आढळराव एकटेच भटूक बाबासमोर जाऊन उभे राहतात. त्यानंतर इकडे आढळराव भटूक बाबांना बोलतात की तुमच्या त्या अंगाऱ्या धुपाऱ्यांनी ही जनावरे काही बरी होणार नाही. इकडे आढळराव जे आहे ते या भटूक बाबांना सांगतात की यामध्ये जो काही अंगारा आहे तो सर्व त्या पाण्याच्या टाकीमध्ये टाक, असं पण आढळराव ह्या भटूक बाबांना सांगत असतात.
आता भटूक बाबा ह्या आढळरावांना बोलतात की स्वतःच्या बायकोला ह्या इलेक्शनमध्ये पाडायची एवढी हौस कसली हो तुम्हाला, शेवटी बायको आहे तुमची ती, असं पण इकडे भटूक बाबा जेव्हा आढळरावांना बोलत असतात त्यानंतर भटूक बाबा बोलतात की तुमचे ते दलपत काका जे आहे ना ते सुद्धा इथे आले होते. आता त्यांच्या आमिषाला बळी पडायचं की तुमच्या शब्दाला बळी पडायचं तेच मला काही समजेना. आता आढळराव भटूक बाबाच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतात. तुझ्या ह्या जादू टोण्याने मला काही फरक पडत नाही, आपली ओळख किती दिवसांची आहे हे तुला माहीतच आहे चांगलं, असं पण इकडे आढळराव या भटूक बाबांना बोलत असतात. तर भटूक बाबा गालाला हात लावून उभे राहतात. आढळराव लगेच बोलतात की आता तुझ्या मनामध्ये हा विचार जो येतो ना, तुझी जी रवानगी आहे ना ही मला करायला वेळ लागणार नाही बघ मग, असं पण आढळराव या भटूक बाबांना बोलतात. मी सांगेन तेच करायचं, समजलंस का, असं पण इकडे आढळराव या भटूक बाबांना बोलतात. त्याला चांगलंच धमकावतात आणि बोलतात की समजलं ना तुला चांगलं आता. तेव्हा भटूक बाबा हळूच हो असं बोलतात. आढळराव लगेच तेथून जातात. तर आढळरावांनी जी काही पिशवी दिलेली असते ती भटूक बाबा हातात घेऊन बघत असतात. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये बसलेला असतो आणि तो आता जेवायला बसलेला असतो आणि खूप मोठमोठ्याने कृष्णासमोर बोलतो की माझ्या जेवणातून गरमागरम वाफा निघतात, आता मस्त बाहेर पावसाचं वातावरण आणि आपण एसीमध्ये बसायचं आणि मस्त गरमागरम जेवण खायचं, असं पण दुष्यंत आता बोलत असतो. आणि तेव्हा मात्र कृष्ण ही सर्व ऐकत असते. दुष्यंत बोलतो की थांबा, आपल्या डब्यामध्ये नेमकं काय भाजी आहे ती बघू द्या. कोबीची भाजी आहे गरमागरम मस्त आणि वरण आहे फोडणीचं, क्या बात आहे, आज तर आईने खूप मस्त डब्बा दिलाय, असं पण दुष्यंत जो आहे तो एकटाच मोठमोठ्याने बोलत असतो आणि जेवण करत असतो आणि कृष्णही खाली बसून जेवण करत असते. त्यानंतर आता हा दुष्यंत लगेच बोलतो की याला म्हणतात गरमागरम जेवण आणि बाहेर पावसाचं वातावरण. इकडे आता ह्या बकराला ज्या डिक्कीमध्ये ठेवलेलं असतं त्या बकराने दुष्यंतची गाडी थोडीशी खराब केलेली असते. तर दुष्यंत खूप चिडतो. दुष्यंत बोलतो की ही गाडी माझी बघ किती खराब केली आणि कृष्णाला तो जेवता जेवता उठवतो आणि बोलतो की बघ हे काय केलं ह्या बकराने, असं दुष्यंत या कृष्णाला बोलतो. बोलते की अहो ते मुकं जनावर आहे, त्याला काही कळतं का, जाऊ द्या, एवढं काय तुम्ही लावून धरता, असं कृष्णाही दुष्यंतला बोलत असते. कृष्णा बोलते की अहो ह्या बकराच्या लेंड्याचा उपयोग तुम्हाला माहीत आहे का काय होतो, शेताच्या खतासाठी होतो. तेव्हा दुष्यंत बोलतो की एक काम कर, त्या बकराला तुझ्या शेतात नेऊन बांध, माझी गाडी साफ करून दे, मला ॲलर्जी आहे, असं दुष्यंत त्या कृष्णाला बोलत असतो. तर कृष्णा लगेच बोलते की अहो तुम्हाला सर्व काही ॲलर्जी आहे, तुमचा जन्मच कुठे झाला आहे नेमकं, मंगळावरून आले की काय तुम्ही, असंही कृष्णाही दुष्यंतला बोलते. ही जी काही कृष्ण आहे ती थोडेसे झाडाची पाने घेऊन येते आणि ही दुष्यंतची गाडी जी आहे ती साफ करून देते.
दुसरीकडे आता ह्या दुष्यंतच्या आणि कृष्णाच्या पाठीमागे खूप काही गुंड लागलेले असतात आणि दोघेही झोपलेले असतात. तेव्हा त्या गुंडांच्या आवाजाने कृष्णाही उठते आणि खूप मोठमोठ्याने दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार असं ओरडू लागते. तेव्हा दुष्यंतला जाग येते आणि दुष्यंत बोलतो की मी आहे तोपर्यंत तुला मी काहीच होऊन देणार नाही. आणि तो आता त्या गुंडांना खूप काही मारू लागतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.